सेमी फायनल एक तास क्रमांक 1 आर्यन फिरंगे धनगरवाडी बीड 5ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक 2 बाबूशेठ चव्हाण छत्रपती संभाजीनगर 6ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक 3 शीला गणेश शेठ फिरंगे बीड 18चा विजयी सामना. सेमी फायनल एक तास क्रमांक 4 संत गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा एक्सप्रेस 25ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक 5 आई तुळजाभवानी प्रसन्न तेलगाव 47ची विजयी. सेमी फायनल एक तास क्रमांक 6 बबल्या ग्रुप पिंपळगाव माळवी पिंपळगाव 13ची विजयी गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक 7 पैलवान यश संदीप काका हरपळे फुरसुंगी 38ची विजयी सामना 38चा. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक 8 भारत दराडे खोपडी सिन्नर नाशिक 33ची विजयी गाडी. हा सेमी एक आहे. सेमी एक पुन्हा एकदा ऐका.
सेमी फायनल एक पुन्हा एकदा ऐका आणि गाड्या झुपायचा. 1ला आरसन फिरंगे धनगरवाडी बीड, 2ला बाबूशेठ चव्हाण छत्रपती संभाजीनगर, 3ला शिला फिरंगे बीड, 4ला गजानन महाराज प्रसन्न बुलढाणा एक्सप्रेस गेवराई ब, 5ला आई तुळजाभवानी प्रसन्न तेलगाव सोने आणि सागरिया, 6ला बबल्या ग्रुप पिंपळगाव माळवी पिंपळगाव अहिल्यानगर, 7ला यश संदीप कारपळे फुरसुंगी आणि 8ला भारत दराडे खोपर्डी सिन्नर नाशिक. हा या मैदानातील सेमीफायनल एक आहे. गाड्या झुपायचा.